शनिवार 17 August 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुम्हाला फक्त थोडे धाडस दाखवावे लागेल आणि आव्हानांचा निर्भयपणे सामना करावा लागेल. तुम्हाला तुमच्या बॉसकडून काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. आजचा दिवस असा आहे जेव्हा तुमचा दृढनिश्चय आणि मेहनत तुम्हाला काही अनुकूल परिणाम देईल. व्यावसायिकदृष्ट्या तुम्हाला जीवनातील काही महत्त्वाचे निर्णय घेण्यास सांगितले जाऊ शकते. मिथुन राशी. हा दिवस तुमच्यासाठी खूप कठीण आहे. कर्मचाऱ्यांवर कामाचा भार पडेल आणि वचनबद्धतेचे पालन करण्यासाठी त्यांना काही अतिरिक्त तास कामाच्या ठिकाणी घालवावे लागतील. कर्क राशी. विज्ञान प्रवाहाशी संबंधित लोक आज काही नवीन प्रयोग किंवा प्रकल्पात सहभागी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या कामावर एकनिष्ठ राहिलात तर चांगले परिणाम तुमच्यासोबत राहतील. तुमच्या वैयक्तिक आयुष्याला बळ मिळेल. सिंह राशी. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात ताकद येण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत काही मनापासून संदेश शेअर करा. तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवण्यासाठी दिवस चांगला आहे. कन्या राशी. तुमच्या मेहनतीचे काही अर्थपूर्ण फळ मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती स्थिर राहू शकत नाही. तुमच्या वरिष्ठांकडून चांगली बातमी तुम्हाला आनंद देईल. तूळ राशी. तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत सहलीचे नियोजन करण्यासाठी हा दिवस चांगला आहे. काही जुन्या आठवणींना उजाळा देण्यात तुम्ही व्यस्त असाल. जुन्या मित्राला भेटण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. ओळखीच्या व्यक्तीला भेटण्याची शक्यता आहे. ही ओळख तुम्हाला काही सकारात्मक बातम्यांनी आनंदित करेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती सुधारेल. धनु राशी. तुमच्या बॉसकडून चांगली बातमी मिळण्याची अपेक्षा करा. यामुळे तुमची सध्याची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. तुम्हाला अशा पेचप्रसंगाचा सामना करावा लागेल ज्यामध्ये तुम्हाला योग्य आणि चुकीचा मार्ग निवडावा लागेल. मकर राशी. आज तुमच्याकडून जीवनात काही कठोर निर्णय घेण्याची अपेक्षा केली जाऊ शकते. तुमच्या या निर्णयाचा तुमच्या जीवनावर दूरगामी परिणाम होण्याची शक्यता आहे. आज तुम्हीच व्हा, खोटे बोलू नका. कुंभ राशी. काही संधी तुमच्या वाट्याला येत आहेत आणि त्या मिळवण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. कुटुंबातील सदस्याचे आरोग्य अस्थिर राहण्याची शक्यता आहे. आर्थिक संकट आज तुमच्यावर ओढू शकते, त्यामुळे तुमच्या खिशावर बारीक लक्ष ठेवा. मीन राशी. उत्तम संधी तुमच्या वाट्याला येत आहेत आणि ती मिळवण्याची हीच सर्वोत्तम वेळ आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती सुधारेल. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.